बुलढाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या बोरखेड शेतशिवारात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाच्या पथकाला यश आलंय. जेरबंद बिबट्याला अंबाबरवा अभयारण्यातील चुनखडी बीटमध्ये सुखरूप सोडण्यात आलं. बोरखेड हे ज्ञानगंगा अभयारण्याला लागून आहे. नारायण खांडेभराड यांच्या शेताजवळ गेल्या अनेक दिवसांपासून बिबट फिरत असल्यानं शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. नागरिकांनी या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी बुलढाणा वनविभागाकडे केली होती. सदर शेतात रेस्क्यू टीमनं पिंजरा लावला होता. या पिंजऱ्यात 2 वर्षाचा नर जातीचा बिबट्या कैद झाला आहे. फिजिकल रेस्क्यू केलेल्या या बिबट्याची पशुधन विकास अधिकारी बुलढाणा यांनी प्राथमिक तपासणी करून बिबट्या सुदृढ असल्याचा अहवाल दिल्यानं बुलढाणा DFO Saroj Gawas आणि ACF Abhijit Thackeray यांच्या आदेशानुसार बिबट्याला अंबाबरवा अभयारण्यातील चुनखडी बीटच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं.
थांब थांब मित्र, थांब रे.
होय, बोल.
थांब थांब थांब.